नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, saakar Forumमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण sociology optional या विषयामधला जो पार्ट आपला काल राहिला होता, कालच्या लेक्चरमध्ये काल आपण प्राचीन विचार जे होते, सामाजिक विचार, त्याचा काय प्रभाव पडला आधुनिकतेवर, त्यानंतर मध्ययुगीन जे विचार आहेत त्याचा कसा उदय उपयोग झाला समाजशास्त्राच्या उदयामागे. आज आपल्याला अभिजात कालखंड ते प्रबोधन काळापर्यंतचा कालखंड, अभिजात कालखंड हा आणि प्रबोधन काळाचा कालखंड हा अभ्यासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे, कारण यामध्ये अनेक सामाजिक विचारवंत, अनेक समाजशास्त्रज्ञ, अनेक राज्यशास्त्रज्ञ, त्यानंतर अनेक इतिहासकार यांचं त्या त्या वेळेसच्या समाजाविषयीचा जो दृष्टिकोन होता याबद्दलचं लिखाण आणि त्यांनी लोकांमध्ये केलेली जनजागृती ही खऱ्या अर्थाने या कालखंडाचं वैशिष्ट्य आहे असं आपण म्हणू शकतो. सर्वसाधारणपणे चौदाव्या आणि पंधराव्या शतकात जर आपण बघितलं तर वैज्ञानिक पद्धतीचा विकास होण्यास सुरुवात झाली. आता वैज्ञानिक पद्धत म्हणजे काय मित्रांनो, ते समजून घ्या. मग याच्या अगोदर वैज्ञानिक पद्धत नव्हती का? तर नाही. याच्या अगोदर काय होतं? तत्वज्ञान. काय होतं? तत्वज्ञान. विज्ञान आणि तत्वज्ञान यामध्ये फरक आहे. तत्वज्ञान काय असतं? तत्वज्ञान हे सत्य आणि असत्य दोघं असू शकतं, कारण त्याला कुठलीही ठरवण्याची पातळी नाही आहे. म्हणजे हे सत्य आहे की असत्य आहे हे एक मा मोजण्याचं कुठलंही यंत्र नाही आहे किंवा हे सिद्ध करण्याचं कुठलंही यंत्र नाही. म्हणजे जसं उदाहरणार्थ तत्वज्ञान काय सांगतं? नेहमी खरे बोलावे, हे एक तत्वज्ञान आहे. ओके, मग जर खोटं बोललं तर काय होईल, किंवा खरं नाही बोललं तर काय होईल, किंवा खरं बोललं तर काय होईल, याचे जे माप आहेत, याचे जे मापन करण्याची पद्धती आहे ती काही विकसित नाही आहे. म्हणून चौदाव्या पंधराव्या शतकामध्ये वैज्ञानिक पद्धतीचा विकास होण्यास सुरुवात झाली. मग आता ही वैज्ञानिक पद्धत का बरं महत्त्वाची आहे? तर वैज्ञानिक पद्धतीमध्ये आपण एक सा, सा सर्वसाधारणपणे एक गोष्ट समजून घेऊ शकतो की ही तथ्यांवर अवलंबून असते. कशावर अवलंबून असते? तथ्य. म्हणजे एखादी गोष्ट एक्झिस्टिंग आहे की नाही आहे, बरोबर आहे. आपल्याकडे एक अशी मराठीत म्हण आहे नाही का, बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. म्हणजे काय की जे आहे ते दाखवा, नाही तर ते नाही आहे असं माना. करेक्ट. आता बराच डिबेटचा मुद्दा आहे, जसं आता देव आहे का, बरोबर आहे, दानव आहेत का, आणि विज्ञान त्याला मानत नाही, कारण का ते दिसलेलं नाही अजून, पण लोकांच्या श्रद्धा आहेत. कारण का या समाजावर धर्माचा पण एकेकाळी खूप मोठा पगडा होता आणि आज पण जर आपण बघितलं तर विज्ञानाबरोबरच धर्म धर्म हे सुद्धा अतिशय महत्त्वाचा घटक आहे आजच्या समाजाचा. उलट आज प्रत्येक धर्म पण जर बघितलं तर आपण धार्मिक विज्ञानाकडे चाललोय. काय? धार्मिक विज्ञानाकडे चाललोय. म्हणजे काय की आपण धर्माची कुठलीही गोष्ट असेल, कुठल्याही धर्माची कोणतीही गोष्ट असेल तर ती वैज्ञानिक कसोटीवर खरी आहे हे ठरवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो.
करेक्ट आहे. मग साधारणपणे या चौदाव्या पंधराव्या शतकाच्या दरम्यान विज्ञान विज्ञान आणि तत्वज्ञान या दोन गोष्टी वेगळ्या व्हायला सुरुवात झाली, राईट. तसेच आपण म्हणू शकतो साधारण चौदाव्या शतकापासूनच युरोपमध्ये प्रबोधन काळाची सुरुवात झाली, करेक्ट आहे. कारण प्रबोधन काळ जर बघितला, प्रबोधन काळामध्ये जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन, समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा खूप बदलला होता. मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये बदल झालेला आपल्याला दिसून येतो, राईट. जर साधारणपणे एक महत्त्वाचे विचारवंत होते, त्यांचं नाव होतं निकोलो मॅकेवली. काय होतं? मॅकेवली हे त्यांचं नाव होतं. मी असंच लिहिलेलं आहे, लिहित असं नाही, ठीक आहे. मॅकॅवली, निकोलो मॅकॅवली हे त्यांचं नाव होतं आणि त्यांचं एक अतिशय सुंदर ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे, त्याचं नाव आहे the prince. Okay. आणि हा प्रिन्स हा जो ग्रंथ आहे हा राजनीती विषयक आहे. हा कशा विषयक आहे? राजनीती विषयक आहे. यामध्ये त्याच्यामध्ये की एखादा राजा का असावा, कसा असावा, त्याचे काय कर्तव्य आहेत, ह्या सगळ्या गोष्टी या ग्रंथात सांगण्यात आलेल्या आहेत, बरोबर आहे. जर आपण बघितलं तर प्राचीन मध्ययुगीन कालखंडातील जे विचार होते आणि धर्मबंधन जे होते त्याचं कालखंडन करण्यासाठी, म्हणजे त्याला मोडण्यासाठी, त्याला हटवण्यासाठी, त्याला काढून टाकण्यासाठी हा ग्रंथ अतिशय उपयोगी ठरला. ग्रंथाचं नाव काय मित्रांनो? The prince. कुठला ग्रंथ आहे? The prince. कोणी लिहिला होता? निकोलो मॅकियावेलीने. कोणी लिहिला होता? निकोलो मॅकियावेलीने. साधारण यांचा जो काळ होता हा कोणाचा? निकोलो मॅकियावेली. कोणत्या काळात लिहिला होता? प्रबोधन काळात. प्रबोधन काळाचा कालखंड काय होता निकोलो मॅकियावेली यांचा? चौदाशे एकोणसत्तर पासून तर साधारण पंधराशे सत्तावीसच्या आसपासचा काळ यांचा मानला जातो, राईट. तसंच यामध्ये या ग्रंथामध्ये त्यांनी सांगितलं होतं की राजा जो आहे, जो एक राजा असेल तो काय असला पाहिजे? खूप ताकदवान असला पाहिजे, बरोबर आहे. आणि तो प्रजेवर नियंत्रण ठेवण्यासाठी तत्पर असला पाहिजे. पण त्याच वेळेस त्याच वेळेस त्याने हे पण सांगितलं की तो तत्पर जरी असला तरी सुद्धा त्या ठिकाणी लोकशाही ही अस्तित्वात असली पाहिजे. राजेशाहीला त्याने सपोर्ट केलाच, राजा ताकदवान असला पाहिजे हे त्याने सांगितलंच, त्याच्या ग्रंथाचं नाव पण the prince आहे, राईट. पण त्याच ठिकाणी थोड्याफार प्रमाणात लोकशाहीचे पण त्यांनी मूल्यमापन केलेलं आपल्याला दिसून येतं. त्याच पद्धतीने आपण थोडंसं मध्ययुगीन कालखंडाचं बघितलं आपण तर या विचारवंतांनी समाजातील आपण बघितलं कालच्या लेक्चरमध्ये प्राचीन आणि मध्ययुगीनमध्ये या लोकांनी काय केलं होतं की समाजातील ज्या परिवर्तनशील शक्ती आहेत त्याचा अभ्यास त्यांनी विशेष करून ठेवला होता आणि प्रत्येक घटना हिचा अन्वयार्थ लावण्यासाठी त्या घटनेमध्ये काय संबंध आहे, म्हणजे एखादी घटना घडली ती का घडली, बरोबर आहे, <clears throat> ती का घडली आणि त्या घडण्यामागची काय कारणं होती आणि त्याचे परिणाम काय झाले, याला आपण म्हणतो कार्यकारण संबंध. काय म्हणतो मित्रांनो? कार्य कारण संबंध. एखादं कार्य का घडलं आणि त्याच्या मागे काय कारण होतं त्याला आपण म्हणतो कार्यकारण संबंध, राईट. मग प्राचीन आणि मध्ययुगीन भारतातल्या लोकांनी कार्यकारण संबंधाचा जास्त अभ्यास केला. सोपा डिफरन्स सांगतोय. तर अभिजात ते प्रबोधन कालखंडातले जे लोक होते त्यांचे जे विचार होते ते विज्ञान विज्ञानाकडे जाणारे जास्त होते. पूर्णतः विज्ञान होतं का मित्रांनो? तर नाही. ही पण गोष्ट लक्षात ठेवा, पूर्णतः विज्ञान नव्हतं. एकोणाविसाव्या शतकानंतर आपण पूर्ण विज्ञानाचा अवलंब केला का, कसा, ते आपण पुढे बघूया. साधारणपणे हे ह्या स्टोरीला जर आपण पुढे जर बघायला गेलं तर जसं जसं तत्वज्ञान आणि विज्ञान यांच्यामध्ये फरक होऊ लागला तेव्हाच त्याच काळामध्ये जे सामाजिक विचार होते, जे आपण बघतोय सामाजिक विचारांची पार्श्वभूमी, जे सामाजिक विचार होते यांना अतिशय महत्त्व प्राप्त होऊ लागलं. केव्हा? जेव्हा विज्ञान आणि तत्वज्ञान वेगळं होऊ लागलं, बरोबर. सतराव्या अठराव्या शतकाच्या दरम्यान जर आपण बघितलं <clears throat> तर अनेक थोर समाजशास्त्रज्ञ आलेत, अनेक थोर राज्यशास्त्रज्ञ आलेत, अनेक थोर विचारवंत आलेत आणि त्यांनी विज्ञान हे का महत्त्वाचं आहे, का विकसित पाहिजे याच्यावर त्यांनी भर दिला. तर यामध्ये प्रामुख्याने नावं घेता येतील तर ती नावं आपण घेऊया. जेम्स हंटिंग्टन हे एक नाव महत्त्वाचं आहे. थॉमस हॉब्स हे नाव तर विसरायचंच नाहीये. जॉन लॉक, लॉकियन प्रिन्सिपल आपण शिकणार आहोत. Jean Rousseau, Montesquieu, Voltaire, Herder, Ferguson, Miller, Immanuel Kant, Edmund Burke, Thomas Paine, Jeremy Bentham यांनी हे जे सगळ्या लोकांची मी जे नावं घेतली यांनी सामाजिक विचार, काय सामाजिक विचार अधिक विकसित करण्यासाठी कशाचा अवलंब केला मित्रांनो? वैज्ञानिक आणि वस्तुनिष्ठ स्वरूपाच्या अभ्यासाचा अवलंब या सगळ्या लोकांनी केलेला आपल्याला दिसून येतो. पण यांनी अवलंब करत असताना यांचे जे विचार होते ते खरंच वैज्ञानिक होते का मित्रांनो? तर नाही, ते आदर्शवादाकडे जाणारे होते. कोणते होते? आदर्शवादाकडे. म्हणजे आयडियली आपण बघतो ना एखादी गोष्ट, आदर्श कसा असायला पाहिजे, तर त्यांनी आदर्शवादाकडे जास्त लिहिलं. साधारणपणे जर बघितलं तर ही परिस्थिती एकोणाविसाव्या शतकापर्यंत तशीच चालू होती. एकोणाविसाव्या शतकानंतर तिच्यामध्ये बदल झालेले आपल्याला दिसून येतात. येते लक्षात? शंभर टक्के. चला पुढे जाऊया. आपण काय काय बघितलं? प्राचीन, मध्ययुगीन, बरोबर आहे, प्राचीन, मध्ययुगीन, अभिजात कालखंड, आता प्रबोधन कालखंड. प्रबोधन कालखंड म्हणजे काय एक्झॅक्टली? प्रबोधन कालखंडामध्ये आपण जर बघितलं तर सोशल कॉन्ट्रॅक्ट हे एक पुस्तक, हे जे एक आहे हे खूप गाजलं, सामाजिक करार आपण त्याला म्हणतो. ओके, सामाजिक जे करारवादी विचार होते यांना चालना मिळू लागली.
चर्च आणि राज्य संस्था संस्था सॉरी राज्य संस्था, चर्च आणि राज्य संस्था. आपल्याला माहिती आहे की चर्च हा एक लोकांचा आस्थेचा विषय होता आणि त्याच काळामध्ये आपल्याला राज्यसंस्था पण मिळून आल्यात. पुढे अनेक गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत की आधुनिकता याच्यातून कशी घडली, यांच्या दोघांमधला जो संघर्ष होता तो का सुरू झाला, त्यांच्यातलं जे संगनमत होतं ते का झालं, बरोबर आहे, आणि त्या संगनमताचं रूपांतर पुन्हा संघर्षामध्ये का झालं, आणि या संघर्षातूनच आपल्याला बघायला मिळतं फ्रेंच राज्यक्रांती, अमेरिकन राज्यक्रांती, बरोबर आहे, वैज्ञानिक क्रांती, या सगळ्या गोष्टी आपल्याला या संघर्षातून बघायला मिळतात, बरोबर आहे. त्यामुळे प्रबोधनामध्ये जर आपण बघितलं तर सगळ्यात मोठा हातभार जो आहे तो चर्च आणि राज्यसंस्था यांच्या संघर्षांना समजून घेऊन जे राज्यकर्त्यांच्या हक्कांना विरोध करणारे जे विचारवंत होते, ओके, आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने कोणाचं नाव घेता येईल आपल्याला, थॉमस हॉब्स झाले, ओके, लॉक झाले, जॉन लॉक झाले, नंतर रुसो यांचा समावेश प्रामुख्याने त्याच्यामध्ये होतो असं आपण म्हणू शकतो. मग थॉमस हॉब्स यांनी काय सांगितलंय? थॉमस हॉब्स जर यांचा कार्यकाळ आपण बघितला, मी हे रफ करतो, राईट, थॉमस हॉब्स हे नावं महत्वाचे, यांची पुस्तकं पण महत्वाची मित्रांनो, कारण मी तुम्हाला काल पण म्हटलं होतं ज्यावेळेस तुम्ही optional चा पेपर लिहिणार आहात, optional काय तुम्ही कुठलीही एक्झाम द्या, ओके, तुम्ही इतिहासाचा पेपर द्या, तुम्ही समाज कल्याणची एक्झाम द्या, त्यामध्ये पण वैज्ञानिक घटक ज्यावेळेस तुम्ही स्टडी करणार आहात, विचारवंत ज्यावेळेस तुम्ही स्टडी करणार आहात आणि समाजशास्त्राचा उदय ज्यावेळेस तुम्ही स्टडी करणार आहात त्यावेळेस तुम्हाला हे विचारवंत आणि यांचे ग्रंथ सांगणं गरजेचं आहे, कारण तो त्याचा काय आहे, पूर्णपणे पाया आहे, बरोबर आहे. तर त्यांनी लेव्हियासन नावाचा ग्रंथ लिहिला. कोणता लिहिला? लेव्हियासन. कोणी? थॉमस हॉब्स यांनी. ओके, आणि या ग्रंथामध्ये त्यांनी काय सांगितलं की राज्यसंस्थेची निर्मिती का आणि कोणत्या गोष्टीमुळे झाली. काय सांगितलं त्यांनी? राज्यसंस्थेची निर्मिती का झाली आणि कोणत्या गोष्टीमुळे झाली हे सांगण्याचं काम थॉमस हॉब्स यांनी कशामध्ये केलंय मित्रांनो? लेव्हियासन या ग्रंथामध्ये केलंय, बरोबर आहे. आणि हे सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं जनतेला, जी जनता आहे, सामान्य प्रजा आहे, तिला जर संरक्षण मिळवायचं असेल तर राज्यसंस्था असणं महत्त्वाचं आहे, कारण राज्यसंस्था जर नसेल तर तुमच्यावर येऊन कोणीही राज्य करेल, मग तो गुंड असेल तो बंदुकीच्या धाकावर करेल, चाकूच्या धाकावर करेल, करेक्ट आहे. राज्यसंस्था आहे तर कायदा आहे, कायदा आहे तर त्याचे नियम आहेत आणि ते नियम सगळ्यांना लागू आहेत, म्हणून मग तुम्ही काय आहात, सुखी आहात असं आपण म्हणू शकतो. आणि हा जो विचार आहे हा कोणी दिलेला आहे मित्रांनो? थॉमस हॉब्स यांनी दिलेला आहे. कोणी दिला आहे? Thomas Hobbes. या विज्ञानवादी विचारवंतांमध्ये दुसरे विचारवंत होते, त्यांचं नाव आहे जॉन लॉक.
काय नाव आहे त्यांचं? John Locke. Lockean principle हे खूप फेमस आहे मित्रांनो. जॉन लॉक यांचा जर साधारण कार्यकाळ बघितला आपण तर सोळाशे बत्तीसच्या दरम्यान, बत्तीस ते सतराशे चार का पाच असं काहीतरी आहे ते एक बघा, सतराशे चार पर्यंतचे बहुतेक, सतराशे चार. ओके, या काळात त्यांनी असं सांगितलं की पूर्वी मनुष्य जो होता, <clears throat> म्हणजे प्राचीन काळामध्ये जर बघितलं तर मनुष्य जो होता तो संघटित जीवन जगत नव्हता, म्हणजे तो एका ठिकाणी येऊन जगत नव्हता आणि त्यामुळे काय होत होतं, त्यांच्यामध्ये कायम संघर्ष होत होता, मग युद्ध होत होती, एकमेकांना मारत होते आणि ते टाळण्यासाठी ते टाळण्यासाठी व संघटित जीवनाचे फायदे मिळवण्यासाठी मानवाने संघटित जीवन जगण्याचा करार केला, म्हणजे त्याने सोबत जगण्याचा करार केला आणि त्यातूनच राज्य संस्थेचा उदय झाला. असं सांगणारे कोण होते? John Locke. कोण होते? John Locke. काय सांगितलं त्यांनी की माणूस संघटित जीवन जगत नव्हता आणि ते जगण्यासाठी त्यांनी एक करार केला आणि त्यातूनच राज्य संस्थेची निर्मिती झाली, हे जॉन लॉक यांनी निक्षून सांगितले. बरोबर आहे. प्रजेच्या संरक्षणासाठी असलेली जी राज्यसंस्था आहे, जर ती प्रजेवरच जुलूम जबरदस्ती करत असेल, जोर जबरदस्ती करत असेल किंवा त्यावेळेस काय करायचंय प्रजेने प्रजेने तिच्या विरुद्ध बंड करायचंय आणि बंड करून ती जी संस्था आहे, ती जी राज्यव्यवस्था आहे, ती जी राज्यसंस्था आहे तिला उलथवून टाकण्याचा पण पूर्ण अधिकार कोणाकडे आहे मित्रांनो? तो प्रजेकडे आहे. ओके, याचे लेटेस्ट एक्झाम्पल आपल्याला भारतातले आत्ताचे रिसेंट इलेक्शन घेता येतील. सत्ता तो उलथवून टाकली नाही, पण त्याच्यावर लगाम मात्र आपल्या भारतीय नागरिकांनी चांगल्या प्रमाणामध्ये टाकले आहेत. म्हणजे थोडक्यात थोडक्यात सांगायचं, जॉन लॉक यांना काय म्हणायचं आहे? जॉन लॉक यांना म्हणायचं आहे की जर <clears throat> एखादी राज्यसंस्था असेल आणि ती कोणावर पण जबरदस्ती करत असेल तर ती काढून टाकण्याचा अधिकार पूर्णपणे लोकांना आहे. बरोबर आहे. आणि या विचारातूनच, याच विचारातून पुढे फ्रेंच राज्यक्रांती घडून आली. हा विचार अतिशय महत्त्वाचा होता आणि फ्रेंच राज्यक्रांती घडून आली. फ्रेंच राज्यक्रांती का घडली, त्याच्यातल्या काय घटना होत्या, त्याच्यातला ऐतिहासिक भाग कोणता, सामाजिक भाग कोणता आणि राजकीय भाग कोणता, कशाचा फ्रेंच राज्यक्रांतीचा, हा आपल्याला डिटेलमध्ये बघायचा आहे मित्रांनो. फक्त मी फ्रेंच राज्यक्रांतीचा एंड सांगतो. ज्यावेळेस तिथला राजा जो लुई होता, सोळावा लुई, तो पळून जाऊ लागला आणि पळून लोकांनी त्याला पकडलं आणि त्याचं गिलेटिन करून टाकलं. बरोबर आहे. काय करून टाकलं? गिलोटिन करून टाकलं. राईट, म्हणजे त्याला मारून टाकलं. म्हणजे जी जुलूम जबरदस्तीची राज्यसंस्था होती ती लोकांनी पूर्णपणे उलथवून टाकली असं आपण म्हणू शकतो. या लिस्टमध्ये पुढचं नाव आपल्याला ऍड करता येईल मॉन्टेस्क्यू.
आपण त्यांना मॉन्टेस्क्यू या नावानेच ओळखतो. <coughs> सॉरी, त्यांचं ॲक्च्युअल नाव आहे Baron Charles Louis de Montesquieu. काय? Baron Charles Louis de Montesquieu. यांचा जो पिरियड आहे साधारण सोळाशे एकोणनव्वद पासूनचा आहे. कधीपासूनचा आहे? सोळाशे एकोणनव्वद पासून ते सतराशे पंचावन्न पर्यंत. म्हणजे बघा, तुम्ही विचारवंत जर बघितले, आपण थॉमस हॉब्स यांचा कालखंड बघितला, ओके, तो साधारण सोळाशे एकोणसत्तरच्या दरम्यान होता. जॉन लॉक सोळाशे बत्तीस ते सतराशे चारमध्ये होते. मॉन्टेस्क्यू त्याच्या पुढे सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे पंचावन्न. यांनी ही जी विचार होते हे विचार यांनी कंटिन्यू पुढे चालू ठेवले आणि त्यातून सामाजिक विचारांना काय मिळाली, मोठी गती मिळाली असं आपण म्हणू शकतो. हा जो फ्रेंच विचारवंत होता कोण, मॉन्टेस्क्यू, यांनी एक ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथाचं नाव होतं the spirit of law. काय होतं त्या ग्रंथाचं नाव मित्रांनो? The spirit of the spirit of law हा एक त्यांनी ग्रंथ लिहिला. अतिशय उत्तम ग्रंथ होता. या ग्रंथामध्ये त्यांनी जे वेगवेगळे समाज होते आणि त्या समाजामध्ये जे वेगवेगळे कायदे होते त्या कायद्यांचा त्यांनी तुलनात्मक अभ्यास केला होता, त्याची तुलना केली होती त्यांनी. आणि हा जो फ्रेंच विचारवंत होता त्यांनी नैसर्गिक आणि सामाजिक <clears throat> नैसर्गिक आणि सामाजिक या घटनांमधील नियमबद्धता ही एकसारखी असते, समान असते असं त्यांनी सांगितलं होतं. बरोबर आहे. सो आपण लक्षात आलं तुम्हाला काय काय बघितलं आपण? थॉमस हॉब्स बघितले, जॉन लॉक बघितले आणि मॉन्टेस्क्यू बघितले. थॉमस हॉब्स यांचा ग्रंथ कोणता आहे? लेव्हियासन. जॉन लॉक यांच्या ग्रंथाचं नाव काय मित्रांनो, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. मॉन्टेस्क्यू यांच्या ग्रंथाचं नाव मी इथे लिहिलेलं आहे the spirit of law. Correct आहे. पुढे जर आपण पुढे जायचं ठरवलं, आता हा प्रबोधन काळ जो आहे या प्रबोधन काळामध्ये काही एवढ्याच घटना घडल्यात का? तर नाही. याचा घटनांचा अनेक मोठ्या म्हणजे मोठ्या प्रमाणात याचा संबंध आपण जर म्हणू शकतो की मानवाच्या ज्या चालीरीती आहेत, समाजाच्या ज्या चालीरीती आहेत त्याच्यावर पण आपल्याला झालेला बघायला मिळतो. मग यामध्ये जर महत्त्वाचं बघितलं तर मानवी समाजातील चालीरीतींबरोबरच भौगोलिक घटकांचाही परिणाम होत होतं असं कोणी सांगितलंय मित्रांनो? मॉन्टेस्क्यू यांनी सांगितलेलं आहे. बरोबर आहे. मग जी राज्यसंस्था आहे ती सर्वसाधारणपणे लोकसंख्येवर अवलंबून राहील हे सांगून तो म्हणतो की लोकसंख्या जशी वाढत जाणार आहे तशी राज्यसंस्थेच्या स्वरूपात पण काय होणार आहेत, बदल होणार आहेत. आपल्याकडे बघा राज्य भारताचं जर उदाहरण द्यायचं गेलं तर आपल्याकडे डिलिमिटेशन कमिशन असतं. कुठलं? डिलिमिटेशन कमिशन असतं. कॉन्स्टिट्यूशनच्या आर्टिकल ब्याऐंशी मध्ये याचा उल्लेख आहे बघा. या कमिशनचा उद्दिष्ट काय असतं मित्रांनो? लोकसंख्येचा अभ्यास करून जे मतदारसंघ आहेत ते ठरवणे. काय असतं? मतदारसंघाची बाउंड्री ठरवणे हे काम डिलिमिटेशन कमिशनचं असतं. तुमच्या माहिती सांग माहितीसाठी सांगितलं, करेक्ट आहे. मग ज्यावेळेस या सर्वांनी या सर्वांनी तुलनात्मक आणि विज्ञाननिष्ठ या दोन गोष्टींचा अभ्यास केला, बरोबर आहे, या दोन गोष्टींचा अभ्यास केला आणि त्यातून समाजशास्त्राच्या निर्मितीला हातभार लागला असं आपण म्हणू शकतो. सामाजिक विचारांचं त्यांनी काय केलं, जे सामाजिक विचार होते त्याचं त्यांनी आदर्श आणि आपण म्हणू शकतो भविष्यनिष्ठ स्वरूप, ओके. आणि त्याच्यावर काय होतं की एखादी गोष्ट ज्यावेळेस आपण करतो आपल्या डोक्यामध्ये काहीतरी त्याच्या बाबतीत पूर्वग्रह असतात. म्हणजे आपण जर म्हटलं की एखादा व्यक्ती चांगला आहे तर आपण त्याला चांगला का म्हणतो, तर त्याच्याविषयी आपल्या डोक्यामध्ये काहीतरी गोष्टी आहेत. आपण म्हणतो एखादा व्यक्ती वाईट आहे, आपण त्याला वाईट का म्हणतो, तर त्याचा जो मागचा अनुभव आहे त्याच्या त्याच्यावरून, भले तो आपल्याशी वाईट वागला असेल नसेल, पण त्याच्या बाब बाबतीत जे आपण ऐकलंय किंवा जे जे लोकांनी सांगितलंय त्यावरून आपण एक पूर्वग्रह बनवून घेतो की या व्यक्तीशी सांभाळून बोलायचं कारण हा व्यक्ती वाईट आहे, बरोबर आहे. मग ही जी पूर्वग्रह असलेली छाप होती त्यातील काल्पनिकता, बरोबर आहे, तसेच वास्तवपणाचा असणारा अभाव यामुळे सामाजिक विचार जे आहेत ते विज्ञानाच्या कसोटीवर कसोटीवर खरे उतरणारे नव्हते. कारण विज्ञान काय असतं, ते मोजण्यात लक्ष विश्वास ठेवतं. म्हणजे काय, जर पा मी जर एक उदाहरण नेहमी देतो, पाण्याचा बॉइलिंग पॉईंट शंभर डिग्री सेल्सिअस आहे. काय आहे? पाणी शंभर डिग्री सेल्सिअसला उकळतं किंवा पाणी शून्य डिग्री सेल्सिअसला पाण्याचं रूपांतर बर्फात होतं. आता हे जर मी सांगितलं फक्त तर तुम्ही विश्वास ठेवाल का? नाही. पण जेव्हा तुम्ही स्वतः करून बघाल आणि जेव्हा हे घडेल त्यावेळेस तुम्ही म्हणाल नाही सर सांगत होते ते खरं होतं. मग त्याच पद्धतीने सामाजिक विचार जे आहेत ते पूर्णपणे पूर्णपणे आपल्याला वस्तुनिष्ठ स्वरूपात मांडता येतील का? तर नाही. ते तत्व तत्वनिष्ठ स्वरूपात मांडता येतील का? नाही. फॅक्ट बेस्ड मांडता येतील का? तर नाही. राईट. मग त्याचमुळे या सामाजिक विचारांच्या ज्या मर्यादा होत्या त्या दूर करून एक नवीन सामाजिक विज्ञान, अगोदरचे जे सामाजिक विचार होते त्याच्या ज्या मर्यादा दूर करून एक नवीन सामाजिक विज्ञान म्हणजेच समाजशास्त्र निर्माण करण्याचे कार्य कोणी केलं तर ते प्रबोधन युगाने केलं. कोणी केलं मित्रांनो? प्रबोधन युगाने ते कार्य केलेलं आपल्याला दिसून येतं. <clears throat> मग प्रबोधन युगात मग काय झालं, तर समाजाचा वैज्ञानिक दृष्टीने अभ्यास करणारे वास्तवदर्शी, वर्तमानाशी निगडीत असं समाजशास्त्र उदयाला आले. ते बौद्धिक क्षेत्रातील विकास तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय क्षेत्रातील वेगवेगळ्या घडामोडीमुळे. आता ह्या घडामोडी कोणत्या आहेत त्या आपण एक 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 बघणार आहोत पुढे. <coughs> मग त्याचमुळे जर तुम्हाला समाजशास्त्राचा अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला सामाजिक घटनांचा अभ्यास करावा लागेल आणि त्यातून समाजशास्त्राचा उदय आपल्याला बघायला मिळतो. तर आपल्याला हे कन्क्लूड करायचं आहे आजच्या सेशनमध्ये प्रबोधन कालखंडामध्ये. तर प्रबोधन कालखंडामध्ये काय घडलं मित्रांनो, तर प्रबोधन युगातील अनेकविध ज्या घडामोडी घडल्यात त्याच्यामुळे बौद्धिक पुनरुज्जीवन झालं. बौद्धिक पुनरुज्जीवन म्हणजे काय, की हे विचारवंत आलेत, त्यांनी आपले विचार मांडलेत, त्या विचारांचा अभ्यास झाला, तो विचारांचा अभ्यास कुठल्या तत्वावर करायचा, मग ठरलं की वैज्ञानिक तत्वावर करायचा, मग वैज्ञानिक तत्व काय असलं पाहिजे हे त्या ठिकाणी डिफाईन केलं गेलं, बरोबर आहे. आणि तसेच प्रबोधन कालखंडातील हे जे अमृत मंथन झालं यातून समाजशास्त्राचा उदय झाला किंवा हे त्या कालखंडाचं अपत्यच आहे असं म्हणतात. तुम्हाला जर प्रश्न आला की समाजशास्त्राचा उदय हे प्रबोधन कालाचे प्रबोधन कालखंडाचे अपत्य आहे, चर्चा करा, हा प्रश्न तुम्हाला लिहायचा आहे आणि लिहून तुम्हाला व्हॉट्सअप करायचा आहे. कशावर व्हॉट्सअप करणार तुम्ही? Double eight zero six seven nine eight nine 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 या नंबरवर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला पाठवायचं आहे. प्रश्न काय मित्रांनो, मी परत सांगतो की प्रबोधन सॉरी प्रश्न परत तुम्ही हा प्रश्न लिहून घ्या, लक्षात ठेवा. समाजशास्त्राचा उदय किंवा समाजशास्त्र हे प्रबोधन प्रबोधन काळाचे अपत्य आहे, चर्चा करा. ओके, प्रश्न आहे पंधरा मार्काला, शब्द मर्यादा आहे अडीचशे शब्द. हा प्रश्न तुम्हाला लिहायचा आहे आणि त्या नंबरवर याचं उत्तर तुम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे, बरोबर आहे. मग आपण लास्ट कन्क्लुडिंग लाईन देऊया याची. सामाजिक विचारांच्या पार्श्वभूमीवरच आपल्याला माहिती आहे की ऑगस्ट कॉम्ट यांनी अठराशे एकोणचाळीस साली समाजशास्त्राची निर्मिती केली आणि यातून समाजशास्त्राचा उदय झाला हे आपण सांगू शकतो. होप सो समाजशास्त्राचा उदय का झाला, सामाजिक विचारांचा रोल काय होता, सामाजिक विचार अगोदर तत्वज्ञान आधारित होते, ते वैज्ञा विज्ञान आधारित झाले आणि त्यातून समाजशास्त्राचा उदय झाला, हे आपण या लेक्चर्समध्ये कंप्लीट केलेलं आहे. होप सो तुम्हाला या ठिकाणी लक्षात आलं असेल आणि कुठलीही शंका यामध्ये नसणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आज इथे थांबूया, भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद.